डबघाईला आलेली कंपनी दोन हजार साली बंद होण्याच्या वाटेवर आहे आणि अशाच वेळेला ती कंपनी वडिलांकडून मुलाच्या हातात जाते. मुलगा येतो, पाहतो सोळा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पसरलेली कंपनी, तिचं करायचं काय? दोन वर्ष कंपनीमध्ये घालवतो आणि ठरवतो ह्यातले चौदा बिझनेस तर बंदच व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर सरळ गाठतो अमेरिका. अमेरिकामध्ये त्याच पद्धतीच्या कंपनीचा स्टडी करतो आणि तीच संकल्पना भारतात घेऊन येतो. ही कंपनी आहे तुमच्या माझ्या प्रत्येक बाईक स्वाराच्या आवडीची रॉयल एनफिल्ड. दोन हजार साली फक्त दोन रुपयाला असला शेअर्स आज दोन हजार पंचवीस मध्ये पाच हजार सहाशेला आहे. त्याचबरोबर दोन हजार मध्ये कुठेतरी हजार करोड रुपये कमवणारी ही कंपनी बंद होण्याच्या तत्वावर होती, ती आज वर्षाला वीस हजार करोड प्रॉफिट कमवते. बाईक कल्चरमध्ये आज हार्ले डेव्हिडसनच्या तोडीस तोड ब्रँड आज रॉयल एनफिल्डचा झालेला आहे. ही स्टोरी आहे आयशर मोटर्सची आणि या स्टोरी मागचा खरा हिरो आहे सिद्धार्थ लाल, ज्यांनी आपल्या कंपनीचे सोळा सेगमेंटमधले चौदा व्यवसाय बंद करून फक्त दोन व्यवसाय म्हणजे कमर्शियल व्हेकल जे आपण टेम्पोस वगैरे पाहतो आणि त्याचबरोबर रॉयल एनफिल्डला नवीन लुक देण्याचं काम आयशर मोटर्सने केलं. आतापर्यंत आपण फक्त ब्रँड बघतो, पण ब्रँड बरोबर तुम्ही ब्रँडचे जर गुंतवणूकदार झाला तर तुम्ही ब्रँड तर घेऊ शकता, पण त्याच्याबरोबर संपत्ती निर्माण करू शकता. धन्यवाद.